नमस्कार, मी पूजा, आपलं माझं स्वयंपाकघर अस्सल मराठमोळी चव या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी तांदळाच्या व उडदाच्या डाळीचे घावणं. तर चला तर मग साहित्य बघून घेऊया. तर आपल्याला घावणं बनवायसाठी मी रात्री 2 वाटी तांदूळ व पाऊण वाटी, अर्धा वाटी उडदाची डाळ हे मी रात्री भिजवून घेतलेलं आहे. 2 वाटी तांदूळ व अर्धा वाटी आपली बिना सालीची सफेद उडदाची डाळ ही मी रात्री भिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी हे बघा, तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहे. तर हे मी रात्री एक भिजवून घेतलेलं आहे. याला आता 8 ते 9 तास जवळजवळ झालेले आहे भिजवून. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, आता मी ह्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे बॅटर जे आहे ते मिक्सरमध्ये जारमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, खूप एकदम चिकणं झालेलं आहे आपलं बॅटर, तुम्ही बघू शकता, खूप बारीक वाटून घेतलेलं आहे मी हे. आता आपण याच्यापासून घावणं तयार करून घेऊया. तर आपल्याला मी आधी डोसा बनवून दाखवलेला होता, तर आज मी तुम्हाला तांदळाची घावणं बनवायची दाखवणार आहे. डोशाला आपल्याला बॅटर 24 तास फर्मॅट करून घ्यावं लागतं. तसंच घावणं बनवायची म्हटली की आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आपण एक 8-9 तास रात्री तांदूळ भिजवले की सकाळी ते वाटून आपण लगेच त्याच्यापासून घावणं बनवू शकतो. तर आज मी तुम्हाला घावणं बनवायची दाखवत आहे. आता मी हे जे बॅटर आहे ते कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी याला एकच डायरेक्शनमध्ये एक 5 मिनटं असं फेटून घेणार आहे. आपण जेवढा वेळ हे बॅटर फेटणार तेवढं आपलं घावणं किंवा डोसा हा छान बनतो, मऊ किंवा जाळीदार बनतो. त्यामुळे हे बॅटर आपण फेटून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे, 1 चमचा मीठ. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर फेटून झालेलं आहे. आता आपण याला एक 10 मिनिटं साईडला झाकण ठेवून ठेवून देऊया रेस्ट करायला.
आता आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊया आपल्या घावणांसोबत खायला. तर मी सर्वात आधी इथे हा जो सुका नारळ आहे याला मी किसून घेतलेला आहे. तर मी अर्धा वाटी जो अर्धा नारळ आहे तो किसून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, ते मी टाकून घेत आहे. तसेच मी कोथिंबीर टाकून घेत आहे. एक 4, 3, 4, 5 मी लसणाच्या पाकळ्या टाकत आहे व एक अर्धा इंचापेक्षा कमी आलं मी टाकून घेत आहे. तसेच आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. मी इथे 2 हिरवी मिरची टाकून घेत आहे व चिंच, थोडीशी चिंच टाकून घ्यायची आहे. व आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. इथे 1 चमचाभर मी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत व माझ्याकडे पुदिना होता म्हणून ही थोडीशी पुदिन्याची पानं मी टाकून घेत आहे. व आता ही वाटीभर पाणी मी याच्यामध्ये टाकून ही चटणी आपण वाटून घ्या. तर इथे मी अशा प्रकारे ही आपली खोबऱ्याची चटणी वाटून घेतली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे. त्यामध्ये मी आता एक पाव चमचा मोहरी टाकून घेत आहे. मोहरी टाकून झाली की आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. एक पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं व 2 सुकी लाल मिरची टाकून घेणार आहे. तसेच कढीपत्त्याची पानं टाकून घेत आहे. आता ही फोडणी जी आहे ती आपण आपल्या चटणीमध्ये टाकून घेऊया. हे बघा, आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तर इथे गॅसवरती मी आता डोसा तवा ठेवून घेतलेला आहे. आता आपण हा तवा तापलेला आहे. ह्याच्यावरती मी एक कांदा अर्धा कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हा कांदा या तव्यावरती असा फिरवून घ्यायचा आहे. कांद्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, पूर्ण असं तेल डोसा तव्याला असं पूर्ण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जो घावण जे आहे ते डोसा तव्याला चिकटणार नाही.
हे बघा, मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. याने काय होतं, आपल्या तव्याचं टेम्परेचर जर जास्त असेल तर ते टेम्परेचर थोडं कमी होतं व आपला डोसा चिकटणार नाही. पुन्हा आपण याला कांद्याला तेल लावून फिरून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यावरती आपलं घावण जे आहे ते टाकून घेऊया. आता आपलं जे डोशाचं हे बॅटर आपण बनवून ठेवलं आहे, आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहे. मी आधी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घावणाचं जे बॅटर असतं ते जरा डोशाच्या बॅटरपेक्षा पातळ असतं. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित एक मिक्स करून घेऊया व आपण आपला जो तवा तयार करून घेतला आहे त्याच्यावरती घावण टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपलं घावणाचं बॅटर तयार झालेलं आहे. असं बॅटर तयार करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी हे घावण टाकून घेतलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवून घ्यायचं, एक 2 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं. वाफेत झाकण ठेवल्यामुळे वाफेमुळे आपला डोसा जो आहे तो चिकटत नाही व व्यवस्थित मोकळा होतो. आता आपण ह्याच्या कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया, जेणेकरून डोशाच्या ज्या कडा आहे, डोसा सॉरी मी डोसा बोलले, घावणाच्या जे कडा आहे ते मोकळ्या होतील व्यवस्थित. हे बघा, तर आता आपण आपला घावण जे आहे ते काढून घेऊया. घावण असतं ते घावण दोन्ही बाजूने भाजून नसतं घ्यायचं, त्याला एका बाजूनेच भाजायचं असतं. हे बघा, मी अशा प्रकारे हे एक जाळीमध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून ती जी वाफ असते, गरम असतं, ते त्या जाळीमधून बाहेर पडेल. आता पुन्हा आपण याला तेल लावून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस करायची आहे, सेम पद्धत. डोशाच्या तव्याला कांद्याला तेल लावून घ्यायचं व असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं.
पुन्हा थोडंसं तेल लावून घ्यायचं व आपलं जे घावणाचं बॅटर आहे ते असं एकदा पुन्हा ढवळून घ्यायचं व आपल्याला जेवढ्या आकाराचं घावण बनवायचं असेल तेवढं आपण बॅटर इथं तव्यावर टाकून घ्यायचं व असं पसरवून घ्यायचं. हे बघा. आणि आता याच्या कडेने आपण थोडंसं तेल सोडून घेऊया. असं थोडंसं कडेने तेल सोडून घ्यायचं. हे बघा. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं मध्ये तेल टाकून घेऊया. आपला जो घावण आहे ते आतमध्ये चिपकणार नाही व झाकण ठेवूया. 1 मिनिटभर झाकण ठेवलं की आपला डोसा मोकळा होतो. आपला गॅस जो आहे तो मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपला घावणाला. हे बघा, व्यवस्थित मोकळा झालेला आहे घावण. आता आपण हे काढून घेऊया. आता पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. तेल लावायचं. आता आपण आपला तवा तयार झालेला आहे घावण करायला, म्हणून आता आपण पाणी वगैरे शिंपडणार नाहीये. आता डायरेक्ट जो आपला घावण आहे ते बनवून घ्यायचं. असं बॅटर टाकून घ्यायचं व त्याला व्यवस्थित पटकन पटापट पसरवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आणि लगेच त्याला आपल्या घावणाच्या कडेला तेल टाकून घ्यायचं लगेच, जेणेकरून आपले जे कडे आहे घावणांची ती लवकर सुटली जातात. थोडंसं मध्येही तेल टाकून घ्यायचं, म्हणजे आपला जो घावण आहे तो मध्ये चिकटणार नाही. व आता आपण झाकण ठेवून देऊ. मीडियम गॅसवरती आपण हे करून घ्यायचं. हे बघा, आपला हा घावणही तयार झालेला आहे. तर अत्यंत झटपट पटकन बॅटर फॉर्मेट न करता आपण हे रात्री भिजवलं तरीही आपले जे घावणं आहे ते एकदम मऊसूत व छान होतात. तर तुम्ही हे घावणं जी आहे ती खोबऱ्याच्या चटणीसोबत, टमाट्याच्या चटणीसोबत किंवा केचपसोबत, खूपच झालं तर तुम्ही हे चिकनची भाजी, मटणाची भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. व्हेज तर बटर पनीर वगैरे असेल, मशरूम असेल, कशासोबत कुठल्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता घावण. आपण पुन्हा एकदा मी तुम्हाला टाकून दाखवते. हे बघा, छान जाळी येत आहे त्याला व न चिकटता एकदम व्यवस्थित सर्व घावण जे आहे ते तयार होत आहे. हे बघा, आता आपण याला पुन्हा तेल टाकून घेऊया कडेने. असं कडेने तेल सोडलं की आपली कडा जी आहे ती व्यवस्थित पटकन निघते. व ह्याच्यावर आपण आता झाकण ठेवून घ्यायचं. झाकण ठेवल्यामुळे आपला डोसा जो घावण जे आहे ते व्यवस्थित वाफेमुळे, हे बघा, वाफेमुळे डोसा जो आपला घावण आहे मोकळा निघतो. मला नेहमी डोसा बनवायची सवय आहे, त्यामुळे माझ्या तोंडातून डोसाच शब्द बाहेर पडतो आहे. आपण याच्या कडा सोडवून घेऊया. आपला तवा एकदा आपण व्यवस्थित तयार करून घेतला ना घावणं बनवायला की घावण पटापट होतात, काही नाही टेन्शन नाही. फक्त तवा एकदा व्यवस्थित तुम्ही रेडी करून घ्यायचा, व्यवस्थित पहिले तेल लावून, त्यानंतर तुम्ही पटापट घावणं बनवू शकता. हे बघा, अजिबात चिकटणार नाही घावणं आणि खूप पटापट छान होतील. हे बघा, अशा प्रकारे. आता झाकण ठेवून घेऊ. वाफेमुळे आपलं घावण व्यवस्थित चिकटत नाही व व्यवस्थित तव्यावरून सुटतं. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी इथे हे घावणं बनवून घेतले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी खूप सारे घावणं तयार करून घेतलेले आहे. हे बघा, हे बघा, एकदम मऊसूत, एकदम अजिबात कडक झालेले नाहीये, एकदम सॉफ्ट जाळीदार. हे बघा, तुम्ही बघू शकता याला छान, हे बघा, याला छान जाळी आलेली आहे आणि एकदम असे मऊ मऊ आहेत, कुठेही कडक झालेले नाहीये. तर हे बघा, खूप मऊ झालेले आहे. हे बघा, तुम्हाला मी हे पण दाखवते, दुसरं दाखवते घावण. हे बघा, याला खूप छान जाळी आलेली आहे आणि खूप मऊ झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ही घावणं बनवू शकतो व तुम्ही हिला खोबऱ्याची चटणी किंवा नॉनव्हेजची भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता मी हे नाश्त्यासाठी केले आहे म्हणून मी खोबऱ्याच्या चटणीसोबत हे सर्व करणार आहे. तर हे बघा, मी खोबऱ्याच्या चटणीसोबत ही घावणं सर्व करून घेतले आहे. तसेच मी हे चहासोबत सुद्धा खाणार आहे, कारण मला हे चहासोबत सुद्धा आवडतं. तर मी काळा चहा आहे, तर त्याच्यासोबत मी खाणार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तर तेही सांगा कसे बनवतात, किंवा नसेल बनवत तर मी ज्या पद्धतीने बनवले आहे तशा पद्धतीने बनवा व मला सांगा कसे झाले आहे ते. हे बघा, अशा प्रकारे मी चटणी सर्व करून घेतलेली आहे. व हे बघा, आपल्या डोसे जे आहे ते एकदम जाळीदार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान सॉफ्ट, एकदम नरम, लुसलुशीत व जाळीदार झालेले आहे. अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. घावणं, तांदळाची घावणं व खोबऱ्याची चटणी. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी आजची, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.